आज dinya पाईप बसवणार.
अरे बाळा, इथं काय करायला लागला?
अरे काय नाही, रान भिजवायचंय आता, ही तोंड काढायचंय, तिकडे वरी घेऊन जायचंय, तिथलं भिजून झालं की ती वापस आणून पुन्हा हिथं जोडायचंय.
अरे मग तुझ्याकडे दुसरं तोंड नाही का क्लिप वालं?
अरे तोंड एकच आहे आणि त्यातली ते तुला मी कथा सांगतो. घरी येऊन येताना एक किली आणली, एक घरीच राहिली. पुन्हा ती दुसरी जाऊन आणली तर वायसर घरीच राहिलं आणि सगळं झालं तर नटच पुन्हा इसरली घरी. तुला काय सांगू बाबा, सकाळपासून बेजारीच चालू आहे मास्तर.
अरे तुला माहित नाही का मार्केटमध्ये असली तोंड आल्यात म्हणून?
अरे नाही रे माहिती, बघू ती कसलंय.
हे बघ.
अरे मस्त आहे की, पण जोडायचं कसं आहे?
अरे चल घे इकडे, मी तुला बसवूनच दाखवतो कसं बसवायचंय ती.
बर चल चल.
हे बघ, ही आहे आपलं तोंड, बराबर. हो, ही आहे अडीच इंचीचा पाईप. तर काय करायचं, ह्याला एक पट करायची, पट्टी गुंडाळायची, गरम करायचा आणि ह्यात ही बसवून टाकायचा. सिंपल. पट्टी कशामुळे गुंडाळायची, ह्यातून पाणी लीक होऊ नये म्हणून, बरोबर. चल तुला आता प्रॅक्टिकल करून दाखवतो. हे बघ, आता हे गरम झालंय. सिंपल हो की आता असा बसवून टाकायचा पॅक आणि थोडा थोडा प्रेस करायचा, जेणेकरून काय होतंय, एकदम तोंड पॅक होतंय आणि पाणी पण कुठून गळत नाही. ही तर आपण पॅक केलंय बरोबर. तर ह्याला ना दोन स्क्रू मारून टाक, म्हणजे काय होतंय, कवाच निघत नाही किती पण प्रेशर आला तरी. हे बघ, आता हे झालं परमनंट पॅक.
बघू ती कसलं आहे. अरे ही तर लयच मस्त आहे, ना किल्ल्याची गरज ना वायसरची पण गरज नाही आणि कशाचीच गरज नाही.
अरे सगळं खरं झालं, पण तुला हे तोंड बसवायचंय कुठं?
अरे हो, इथं तोंड काढायचं, इथं बसवायचं होतं ते.
हे बघ, ह्याला सुलोचा लावून घ्यायचं आणि सिंपल मध्ये असं बसवून टाकायचं, एवढं तर तुला माहिती आहे. हे बघ, हे झालं तुझं वाल.
अरे ही तर लयच मस्त आहे, पण ही भेटतंय कुठं?
हे बघ, तू कोणत्या पण पाईपाच्या ही दुकानात जर गेला का ना, तिथं गेल्यावर फक्त एक विचारायचं, तुमचा पाईपलाईनचा सेट कोणता आहे, म्हणजे स्प्रिंकलरचा, जैनचा का फिनोलेक्सचा, त्या त्या साईजचं म्हणायचं. असलं क्लिप वालं आणि एक बगैर क्लिपचं तोंड असतं ती द्या म्हणायचं. सिंपल, तुमचा सगळा खर्च वाचून जातोय ना, क्लिपची झंझट ना वायसाची झंझट ना नट बोल्टाची झंझट. कधी पण आलात एका मिनिटात तुम्हाला बसवून काम होतंय मोकळं.
बरं झालं ही सांगितलंस, आता राहिलेल्या तिकडल्या तुकड्यात पण मी हीच करून टाकतो.
आणि एक मिनिट, ही काय कोणता स्पॉन्सर नाही ना काय सुद्धा नाही, ही फक्त एवढंच आहे की शेतकरी बांधवांना कोणती अडचण येते. मी पण स्वतः शेतकरीच आहे आणि मला ही अडचणीच होती की किली आणली की नट बोल्ट विसरायचे, नट बोल्ट आले की वायसर विसरायचं. त्यामुळे ही नवीन मार्केटमध्ये आलं, ही घ्या, तुमचे पैसे पण वाचतील आणि टाइम पण वाचेल आणि स्वस्तात मस्त पण आहे शंभर रुपयाला.